सगळ्या मंत्र्यांना मी आवाहन करतोय की ज्यावेळी 1365 शिक्षक आले, ज्यावेळी या ठिकाणी हा बीड जिल्ह्यामध्ये प्रकार घडल्यानंतर बिंदू नामावलीचा विषय निघाला, ज्यांनी बिंदू नामावलीचा विषय काढला, चर्चेत आणला ते सुरेश धस. त्या धस साहेबाला माझी विनंती आहे की धस साहेब, ज्यावेळी तुमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते अबू सेठ, त्यावेळी हे 1300 शिक्षक बीड जिल्ह्यात आले. आता जे आमदार, बीडचे आमदार क्षीरसागर हे जिल्हा परिषदचे सभापती होते, त्या शिक्षण सभापतीचे, यांना विचारात घेऊन आणि सुरेश धसच्या सांगण्यावरून हे 1300 शिक्षक बीडमध्ये आलेले आहेत. बीडमध्ये जर जागाच नव्हती तर ते शिक्षक आले कसे? याच्यामध्ये खूप मोठा गैरव्यवहार झालेला आहे. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा व्यवहार झाल्यामुळं हे 1300 शिक्षक या ठिकाणी बीडमध्ये आले. या बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काही लोकांनी केलं आणि बीडमध्ये बिंदू नामावलीचा विषय काढून एक जातीला टार्गेट करून एक मोठ्या समाजाच्या जातीला सांगायचं की मी आता ओबीसीच्या विरोधात आहे किंवा वंजारी समाजाला टार्गेट केलंय, व्हीजेएनटीला टार्गेट केलंय, अशा प्रकारची भूमिका या जाती जाती तेढ निर्माण करण्यासाठी चालू केली. परंतु सुरेश धस साहेब, मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करेल, मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला विनंती करेल, बिंदू नामावली रोस्टर हा फक्त बीड जिल्ह्याचा विषय नाही आहे, हा विषय महाराष्ट्राचा आहे. या महाराष्ट्रातला बाजूला सोडलं आणि एकमेव अजितदादांनी बीडसाठी वेळ दिला आणि बीडमधल्या संबंधित आमदाराची बैठक घेतली. मला दादाला एकच विचारायचं आहे की ज्यावेळी सुरेश धस राष्ट्रवादीचे मंत्री होते त्यावेळी अबू सेठ हे बीड जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि क्षीरसागर शिक्षण सभापती होते. त्यावेळेचा घोटाळा हो, घोटाळा आजचा नाही ना, हे आज थोडी लोक आले, हे लोक त्यावेळी आणले, त्या जिल्हा परिषदनी सोडले आणि तुम्ही घेतले. मग त्यावेळी ह्या ठिकाणी जागा नसताना तुम्ही घेतले कसे? अरे ते घेतले ते घेतले, तुम्ही कशा प्रकारचा व्यवहार केलाय? अनेक शिक्षकांकडे पुरावे आहेत, अनेक जणांकडे, वेळ आली तर ते पण समोर मांडू.
परंतु ज्यावेळी शिक्षक भरती केली गेली त्याच्यानंतर सरकार पडलं आणि सरकार पडल्यानंतर भाजपचं सरकार आलं आणि भाजपचं सरकार आल्यावर आदरणीय पंकजाताई मुंडे ग्रामविकास मंत्री झाल्या. या ठिकाणी 1300 शिक्षकापैकी बांधवांनो फक्त 169 शिक्षक वंजारी समाजाचे आहेत. 179 शिक्षक वंजारी समाजाचे आहेत. आणि व्हीजेएनटीचा जर विचार केला एक जवळपास 225 250 शिक्षक आहेत, ते 100 आणि हे जवळपास 187 म्हणजे 287 पकडा. पण 1300 शिक्षक पैकी 287 व्हीजेएनटीचे आहेत, बाकीचे ओपन कॅटेगरीचे आहेत. हे सगळेचे सगळे ओपन कॅटेगरीचे आहेत. मग 1300 शिक्षक ज्यावेळी बीड जिल्ह्यात आले, तुम्ही आणले, तुम्ही ते घेतले आणि घेतल्यानंतर अरे ज्यावेळी या ठिकाणी जिल्हा परिषदला हजर झाले त्यांना जवळपास वर्ष वर्ष दीड दीड वर्ष पगार मिळाला नाही आणि त्यावेळी तुमचं सरकार गेलं होतं. आदरणीय पंकजाताई ग्रामविकास मंत्री झाल्या आणि लोक त्यांच्याकडे जाण्याला चकरा मारायला लागल्या, उपोषणे केले, आंदोलने केले, जवळपास 700 लोकांना त्या ठिकाणी पगार मिळत नव्हता. मग हे लोक जाणार कुठं? निव्वळ तुम्ही वंजारी समाजाला टार्गेट करण्याचं काम केलं, तिथं फक्त 179 लोक, हे बाकीचे लोक कोण होते? हे सगळे ओपन कॅटेगरीचेच लोक आहेत. जवळपास 1000 मराठा समाजाचे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळी. मग त्यावेळी आल्यावर तुम्ही 179 शिक्षकाचा विषय का मांडला? बरं, तुमच्याकडे जागा नसताना तुम्ही का घेतल्या? ज्यावेळी सगळे शिक्षक भरती झाली इथं आले त्यावेळी अनेकाला पगार मिळत नव्हता आणि त्यावेळी आदरणीय पंकजाताई ग्रामविकास मंत्री झाल्या आणि त्यावेळी बाहेरच्या जिल्ह्यातून जागेची निर्मिती करून हे विषय या ठिकाणी त्या सगळ्या शिक्षकाला पगार देण्याचं काम जर केलं असेल ते पंकजाताईंनी केलेलं आहे. आता गेली अनेक वर्ष हा विषयच निघाला नाही. ही घटना घडली, तुम्ही चर्चेत केले, मोर्चा केले. आमचं स्पष्ट मत आहे, ज्याच्या काही चुका झाल्या असतील त्याला शिक्षा दिली पाहिजे, जे कुणी आरोपी असतील त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. परंतु या शिक्षकाची काय चूक आहे हा माझा सरकारला प्रश्न आहे.
आणि फक्त बीड जिल्ह्यापुरताच जर असा प्रश्न असेल तर महाराष्ट्रात प्रश्न आहे. अनेक जिल्हे असे आहेत की एक्सेस जागा आहेत. पालघरमध्ये मला वाटतं जवळपास 1494 शिक्षक ओपन कॅटेगरीचे, ओपन जास्त जास्त.
1494 ओपन.
<clears throat> माझी धस साहेबाला विनंती आहे की हा विषय घेऊन तुम्ही महाराष्ट्रभर लढलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्हा परिषद असतील, संस्था असतील, <clears throat> आश्रमशाळा असतील, कॉलेज असतील, या सगळ्या विषयासाठी सुरेश धसनी नेतृत्व करावं. आम्ही त्यांच्यासोबत राहायला तयार आहोत, आम्ही सोबत राहू त्यांच्या. परंतु एकट्या बीड जिल्ह्याला आणि व्हीजेएनटीच्या शिक्षकांना जर कसल्या प्रकारचा अन्याय होत असेल तर ते कदापि आम्ही सहन करणार नाही. आम्ही जशास तसं उत्तर देऊ. जरी शिक्षकाला रस्त्यावरची लढाई जमत नसेल तरी आम्ही त्यांच्याच कुटुंबातले आहोत, त्यांच्यामुळेच आम्ही आहोत, त्यांच्यामुळे आमचं कुटुंब जगतंय. आणि हे कुटुंब जगत असेल तर ते शिक्षक सुद्धा आता या ठिकाणी राहतील आणि रिटायरमेंट होईपर्यंत याच ठिकाणी राहतील, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि त्यामुळं माझी सुरेश धस साहेबांना विनंती आहे की आपण या राज्याचं या विषयासाठी आपण नेतृत्व करावं. निव्वळ एक बीड जिल्ह्यातला समाज टार्गेट करून तुम्हाला काही मिळणार नाही. जर करायचं असेल तर महाराष्ट्राचं आपल्याला बिंदू नामावलीचा प्रश्न असेल, रोस्टर असेल, हे तुम्हाला राज्याचंच करावं लागेल. निव्वळ बीड जिल्ह्यामध्ये अजितदादा तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, एकनाथ शिंदे साहेब तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे नाही. तुम्हाला राज्य सांभाळायचं आहे आणि तुम्ही फक्त एका बीड जिल्ह्याला टार्गेट करून वेगळ्या वेगळ्या विषयावर काहीतरी आणून चर्चेत आणता, ही चर्चा कुठेतरी थांबली पाहिजे. ही माझी सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि येत्या मंगळवारी या शिक्षकाचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत, ग्रामविकास मंत्र्याला भेटणार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटणार आहेत, शिंदे साहेबांना भेटणार आहेत आणि ओबीसी व्हीजेएनटीचे मंत्री अतुल सावे यांना पण भेटणार आहेत. त्यामुळे सरकारने निव्वळ बीड सोडून महाराष्ट्राकडे लक्ष द्यावं एवढीच माझी विनंती आहे.
हा सगळा प्रकार घडत असताना नेमकं याच्यामध्ये दोषी कोण आहे असं स्पष्ट मी आता नावं सांगत असताना सांगितलं की सगळं प्रकार कोणी केला, कितीचं अर्थकारण झालेलं असावं आणि हे कुणी केलं नेमकं, आणि त्यावेळेस जे कोणी अधिकारी होते त्यांनी अशा पद्धतीने एनओसी दिल्या कशा, हा देखील सवाल होता. त्याच्या अनुषंगाने काय सांगू?
नाही, त्यावेळी बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणजे झेडपीचे अध्यक्ष आबू आजमी होते, आबू शेठ होते. आणि आबू शेठ अध्यक्ष असताना त्यांचे पालक सुरेश धस होते.